खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
लांबू दे चर्चा पण आहे ना, आपण मुद्दे सुद्धा जाऊ, अं, याच्यानुसार जाऊ पॉईंट वाईज. आता मी पहिला जो मुद्दा टाकला होता ना, तो मुद्दा असा टाकला होता की सार्वजनिक ठिकाणी लोक कचरा का टाकतात, त्यांची नक्की काय समस्या आहे. आता माहिती सगळ्यांना आहे, पण इथं लिहून घेतो मी मुद्दे, रिपीट करून आपण ते लिहून घेऊ. त्याच्यावर एकदा माहीत झाले ना मुद्दे, त्याच्यावर सोल्युशन नंतर बोलू आपण लगेच. एकदा का तो मुद्दा फायनल झाला, का कचरा टाकतात, त्याच्यावर सोल्युशन काय मिळालं, मग दुसरा मुद्दा घेऊ. मग सोल्युशन आपलं काय या मीटिंग म्हणून ठरवायचं, आपण काय करू शकतो, नगर परिषद काय करू शकतो. मग आता पहिल्यांदा याच्यावर चर्चा करा की सार्वजनिक ठिकाणी लोक कचरा का टाकतात, त्यांची नक्की काय समस्या आहे. आता याच्यामध्ये एकतर मानसिकता खराब आहे, दु- पहिली गोष्ट, त्यांना घंटागाडी टाकायचंच नाही, किंवा दुसरी गोड- गोष्ट घंटागाडी वेळेत येत नाही. मग आता इथं कोणी कोणी सांगा आपल्या परिसरात वेळेत येत नाही घंटागाडी, किंवा घंटागाडीचे टाइम फिक्स नाही, कोणाची कधी एक दिवस नऊ वाजता येते, एक दिवस अकरा वाजता येते, असं जर असेल तर ही समस्या महिलांना जास्त माहिती आहे. घरी कधी कधी काय होतं, आपण घरी नसतो पण आपल्या घरच्या लेडीजला माहित असतं की गाडी वेळेत येत नाही. मग त्यामुळे ती लेडीज कदाचित कधी कधी सार्वजनिक ठिकाणी नेऊन गाडी कचरा टाकते, ते पुरुषालाही माहित नसतं कधी कधी नवऱ्याला की आपली बायको तिथं जाऊन टाकते. कधीच आपण इथे मिटिंग घेतो ना, आपल्याच बायका तिथं जाऊन टाकत असतील तर असे होऊ शकतं. त्याच्यामुळे ना गाडी पहिली वेळेत येते का?
वेळेत नाही, वेळेचा विषय नाही होत तिथं.
हा? हा?
तिथं त्यांचा काय विषय, तिसऱ्या मजल्यावर खाली उतरायचं, ज्या याला लिफ्ट नाही, काही नाही, त्या त्याच्यासाठी ते येत नाही.
बर, तो एक नाही टाकायचा घंटा गाडीत, त्याला सरळ कसं करायचं आपण ते मागं ठेवू. काम करू की जर चांगल्या मानसिकतेचे लोक आहेत ज्यांना घंटा गाडी टाकायची इच्छा आहे पण त्यांची इथं गाडी वेळेत येत नाही, ह्याच्यावरती विचार करू आपण थोडस, ते बघू आपण सगळ्या एरियामध्ये गाडी वेळेवर जाती का, सगळ्या सोसायटी पाशी गाडी थांबती का, हे लोकांचं घेऊ पहिलं.
महेंद्र महेंद्र गाडी ही
हा?
एक सजेशन देतो मी एक.
प्रत्येक ऐका ना, गाडी ही प्रत्येक सोसायटी पशी थांबती, पुढं प्रॉब्लेम नाहीये. विषय फक्त आहे लोकांच्या टायमिंगचा. हे ऐकून घ्या. जर खेडला पूर्णच कचरा टाकायचा असता तर तुम्हाला चालायला रोडला जागा भेटली नसती. मेन विषय तुम्ही समजून घ्या.
बरं ठीक आहे, हा एक समस्या आहे की लोकांच्या वेळेमध्ये
विषय फक्त एकच आहे,
थांब ना भाऊ, थांब ना.
गाडी नाही. हा
अकरा वाजता आपल्या इथं गाडी येते आणि अकरा नंतर येत, अकरालाच येते गाडी.
ओ माणिक शेठ बोला.
एक सजेशन आहे.
बरं, यांचं एक ऐकू आता.
मॅक्झिमम कचरा हा सत्तर टक्के कचरा सोसायटीवाल्यांचा आहे, जो बाहेर पडतोय तो सोसायटीवाल्यांचा आहे. आता ठरल्याप्रमाणे ते कंटाळा करतात वगैरे हा विषय आहे. माझं असं म्हणणं आहे, प्रत्येक घंटागाडीच्या ड्रायव्हरकडे एक नोटबुक द्यायची.
आधी आपण आपल्या टीम तयार करू. आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे अण्णा, आपण एक तीन चार टीम तयार करू, पाच पाच सात सात कार्यकर्ते त्याच्यामध्ये टाकू, सोसायट्या वाटून घेऊ. तिथं एक सूचना देऊन येऊ की घंटागाडीवरील ड्रायव्हर, आम्ही त्याच्याकडे वही देणार आहोत. घंटागाडीमध्ये कचरा टाकायला किती महिला येतात, त्या महिलांचे त्या ड्रायव्हरने फक्त एकच करायचं, फ्लॅट नंबर सात, फ्लॅट नंबर सात, फ्लॅट नंबर बारा. घंटागाडीमध्ये कचरा टाकणाऱ्या महिलांचे फ्लॅट नंबर लिहून घ्यायचे ड्रायव्हरने फक्त, ॲटोमॅटिक त्या दिवशी. कारण मी पाहतो, मी बायपासला जाताना पाहतो, एखाद्या फ्लॅ सोसायटीमध्ये सत्तर फ्लॅट आहे, खाली कचरा टाकायला वीस ते पंचवीस महिला आलेल्या असतात. बाकीच्या पंचेचाळीस महिलांचा कचरा कुठे जातो?
आता आपल्या चाकणमध्ये आपल्या स्वप्नांचं घर अगदी कमी बजेटमध्ये आहे, म्हणजे फक्त अगदी बारा लाख नव्याण्णव हजारात सुरू, तेही अनेक ॲम्युनिटीजचं, ज्यात आम्ही आपल्याला देतो party lawn, jogging track, basketball court, open gym, children play area, reflexology pathway, action play area, हे सर्व व आणखीन बरंच काही. तर मग करायची आहेत ना स्वतःची स्वप्न पूर्ण आमच्यासोबत. आमचा पत्ता मलेनो तथास्तु, अराय कंपनीजवळ, खराबवाडी, चाकण. संपर्क सात तीन पाच तीन शून्य शून्य चार शून्य शून्य सहा.
समस्या असली की ही कधी न संपणारी समस्या आहे, ही रेग्युलर.
खरंय,
आपलं सातत्य किती आहे त्याच्यावरती, तेवढ्या दिवस त्याच्यामध्ये कचऱ्याबाबतचं नियोजन चांगलं राहील.
आपण एक वर्ष काम केलं सोडलं तर परत कचरा होईल.
राजगुरू आपण काम करायचं थांबलो, परत ही प्रक्रिया अशीच होणार आहे, बरोबर आहे. ही कधी न सुटणारे काम आहे, कधी न संपणार. आपण लूज पडलो कचरा रोडवरती येणार, आपण जर लूज नाही पडलो आपण जितक्या दिवस काम करणार, कारण की ह्या लोकांचं काम करताना मी पंधरा वर्ष झालं पाहतोय ना, उर्मिला ताई असतील, बिचकर ताई असतील किंवा अनेक लोकांनी केलेले आहे काम याच्यावर.
बरोबर.
आम्ही पण नगरपालिकेला ज्यावेळेस पहिल्यांदा निवडून आलो त्यावेळेस राजगुरुनगरमध्ये नगरपालिकेच्या समोर असेल, पाण्याच्या टाकीपाशी असेल, वेगवेगळ्या ठिकाणी कचऱ्याचे असे ढीगच्या ढीग होते मोठाले. ते त्या त्यावेळेस त्या समस्या सोडवल्या गेल्या, पण आता परत प्रक्रियेमध्ये लोक नसल्यामुळे त्या परत वाढत चाललेली. तर ही कधी न संपणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळे आपल्याला सातत्याने याच्यात काय करता येईल याच्यावर जास्त विचार करावा लागेल.
त्याच्यासाठी सातत्याने एक करता येईल आपल्याला आपलं संख्याबळ वाढवलं पाहिजे. म्हणून मी म्हणत होतो की ग्रुपला चांगले मेंबर जास्तीत जास्त असो, ऍक्टिव्ह मेंबर. खोगीर भरती आता तुम्ही पाहता इथं किती जण आहे, पावणे तीनशे ग्रुपला आहे, इथं पावणे तीनशे मधले किती पन्नास नाही झाले, ही खोगीर भरती झाली. मग ही नको आपल्याला आहे ना ऍक्टिव्ह मेंबर जास्तीत जास्त पाहिजे. कारण कसं आहे, जर का ऍक्टिव्ह मेंबर आले ना तरच आपल्याला याच्यावरती उपाययोजना करता येईल. हे एकट्या दुकट्याचं दहा वीस जणांचं कामच नाही. कारण तुम्ही जसं सांगितलं शंकररावनी की याच्या आधी लोक काम करून दमले त्या प्रश्नावरती, आणि आपण त्यांच्याच पद्धतीने काम केलं. आपणही दोन चार महिने सहा महिने करणार, कोण लष्कराच्या भाकरी भाजायला मोकळे, घरचं खाऊन लष्कराच्या भाकरी भाजायला कोण मोकळं नाही.
त्यांनी गाडीच्या पाठीमागे जाऊन काम केलं.
आपण नंतर कंटाळा आपण म्हणू काय कचरा व्हायचा उद्या.
ते ना रोज सकाळी ना सहाला उठायचे, गाडीच्या मागे चालवायचे, एवढं काम केलंय त्यांनी.
त्याच्यासाठी आहे ना एक सहज काम होईल अशा पद्धतीने ना जेवढे जास्त मेंबर होते ना तेवढे करू आपण. आता सध्या इथे एवढे आलेत ना, ही सुरुवात आहे समजू आपण, बरं का.
जुन्या लोकांनी केलं.
ही आहे ना ना आता एवढे मेंबर आलेत ना, ही सुरुवात आहे आपण समजू. आता ह्या मेंबर मधून प्रत्येकाने दहा दहा मेंबर जर जोडले याच्यामध्ये ऍक्टिव्ह, बाकीचे जाऊ दे ग्रुपमध्ये जे ऍड होईल त्यांचं काय काम नाही.
पाच सहा टीम तयार करावी लागते.
हा, तर आपलं टीम तयार करू
लोकांना चांगल्या सवयी लावणे हेच
गोरे साहेब,
आणि आपलं सोपं झालं पाहिजे.
याच्यासाठी महत्वाचं आहे.
साडे अकरा नंतर लोक येऊन कचरा टाकतात, जास्त करून कंपनीतली लोक पाहिलेली आहेत.
मानसिकता म्हणजे थोडक्यात.
तोच तो सोसायटीचा विषय तो.
दिवसा का दिवसा सकाळी बिकाळी कोण येत नाही.
नाही, आपलं तिकडे असतात मुलं आहे ना, आमची मुलं अकरा वाजेपर्यंत तिथे बसलेले असतात. अकरा वाजेपर्यंत जो कचरा येतो त्याला दंड करतात किंवा त्याला पकडतात.
नाही ते किती जणांना पकडणार, किती जण तेवढं
ते अकरा त्याच्या पुढं बारा साडेबारा एक वाजता कचरा येतो कधी कधी.
पकडून तरी तुम्ही काय करणार आहे?
रोज तर नाही कोणी बसत.
आता आहे ना, पूर्वी नाही याच्यामध्ये टेंडर वित्त आयोगाचे समज त्यावेळेस काय दोन कोटी रुपये येत असेल, दीड कोटी येत असेल, त्याच्यामधले ऐंशी एक लाख रुपये ते एक कोटी रुपये खर्च केवळ कचऱ्यावरती व्हायचे. पंधरा वित्त आयोगामध्ये घनकचऱ्याला तेवढी त्याच्यामध्ये निधी नाही, म्हणजे आहे दहा वीस टक्के काय जो त्यांच्या नियमात त्यांनी बसवला असेल त्यानुसार, त्यामुळं स्वतः करतात. पूर्वी चौदा वित्त आयोगामध्ये विषय असा व्हायचा की तुम्हाला घरनं कचरा, घरातनं कचरा कलेक्शन करण्यापर्यंतचे पैसे टेंडरमध्ये दिले जायचे. म्हणजे प्रत्येकाच्या घरी जायचं, डस्टबिनमधनं कचरा घ्यायचा, तो कचरा त्यांनी आणून गाडीमध्ये टाकायचा, त्यांचं डस्टबिन परत नेऊन द्यायचं किंवा चेंज करून द्यायचं. तर आता ती प्रक्रिया नाही आहे. त्याच्यामुळं आता आपल्याला याच्यामध्ये लोकांची मानसिकता चांगली तयार जर केली तर याच्यामध्ये आपली.
आता आपल्या राजगुरुनगर शहराच्या अगदी जवळच सर्व सोयी सुविधांनी उपयुक्त असे सुसज्ज जलतरण तलाव आपल्या सर्वांसाठी उपलब्ध. पत्त्यासाठी सोबत दिलेला क्यू आर कोड स्कॅन करा आणि आमच्यापर्यंत या. लहान मुले, पुरुष तसेच महिलांसाठी वेगवेगळ्या बॅचेस उपलब्ध. संपर्क नऊ आठ आठ एक पाच चार तीन सात चार तीन.